नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हा असा उभा पाऊस दोन तीन दिवस झाले अखंड कोसळतोय आणि झालं काय तर आमच्याकडे ज्या मावशी नऊ दहा वर्ष झाले कामाला येतात तर त्या आजारी पडल्या आणि त्यांचा नातू माझ्याकडे ही वांगी घेऊन आला आणि म्हणाला, आजीने सांगितले वहिनींना वांग्याची भाजी करायला सांग. मग काय, मस्त अशी गरम गरम वांग्याची भाजी, दोन भाकरी आणि जवसाची चटणी असा मेनू त्यांना डबाभर पाठवून दिला. आणि नंतर त्यांच्या मुलीचा फोन पण आला की आई आज खूप दिवसांनी तुमच्या हातचं जेवली. खरंच हेच आपलं समाधान असतं ना. मग हीच वांग्याची भाजी म्हटलं कशी केली ना ती तुमच्यासोबत पण शेअर करावी. भरल्या वांग्याची भाजी, भाकरी, चटणी आणि मीठ लिंबू मस्त बेत होतो की नाही. चला, तुम्हाला पण आवडतं ना, सुरुवात करूया. मी अगदी वेगळ्या पद्धतीनं करते, कशी करते सांगते. तर यासाठी मी पहिल्यांदा खडे मीठ घेतलं, मोठे दोन चमचे खडे मीठ घ्यायचं, त्यामध्ये कोथिंबीर आणि खोबरं घालायचं. किसलेलं असलं चालेल, मिक्सरला फिरवलं असलं तरी चालेल. दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट, एक चमचाभर गोडा मसाला, एक मोठा चमचा गरम मसाला आणि हा कांदा लसूण मसाला, हे सगळं एकत्र करायचं आणि त्याच्यावरती तेल घालायचं. जर तुम्हाला चिंच गूळ आवडत असेल ना तर चिंच गूळ किंवा फक्त गूळसुद्धा खिसून घालू शकता, पण झणझणीतपणा कमी होतो म्हणून मी गूळ नाही घालत. आणि हा सगळा मसाला एकत्र करायचा आणि हाताने कालवायचा. हाताने एवढ्यासाठी कालवायचा की त्याचं तेल जे आहे ना ते हाताला लागलं पाहिजे, तो तेलकटपणा. आणि नंतर बोटं चाटून पुसून खायचा बरं का. नंतर वांगी घ्यायची, त्याची देठं काढायची, काटे काढायचे आणि अशी मधोमध चीर देऊन चिरून घ्यायची बघा. आणि ही मी विळीवर चिरली आहेत, लोखंडी विळीवर, त्यामुळे ती काळी पडली, काही हरकत नाही. मग मी पाण्यात पण नाही ठेवली आणि मग त्यामध्ये असा हा सगळा मसाला भरून घेतला. भरपूर गच्च असा मसाला भरायचा, वांग्याच्या अगदी कानाकोपऱ्यापर्यंत गेला पाहिजे. आणि पुन्हा वांगं मुठीत धरायचं आणि घट्ट दाबायचं, म्हणजे मसाला आतपर्यंत जातो. आणि चार ते पाच मिनटासाठी ही वांगी अशीच ठेवून द्यायची, म्हणजे मसाला मस्त असा मुरतो. मग काय, तेल तापवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये फोडणी करायची. मग फोडणीमध्ये अर्धा चमचा, म्हणजे चमचा मोठा आला हातात म्हणून अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की आठ ते दहा लसूण पाकळ्या चिरून घातल्या आणि अर्धा कप कांदा घातला, म्हणजे मध्यम आकाराचा एक चिरलेला कांदा घातला. मस्त फोडणी परतली. बाहेर पाऊस तर एवढा भारी पडत होता की नाही, वाऱ्यामुळं फोडणी अगदी तोंडावर उडत होती. मस्त वाटलं एकदम करायला. मग आणि मायेनं प्रेमानं ही भाजी म्हणजे त्या मावशी खातील म्हणून त्यांना द्यायची होती, त्यामुळं कदाचित जास्त चविष्ट झाली. मग काय, ही वांगी अशी तेलामध्ये घातली आणि परतून घेतली. हळद अजिबात घातली नाही, हळद नंतर घालायची, म्हणजे आमटीचा म्हणजे ह्या रश्श्याचा रंग आहे ना तो टिकून राहतो. हे बघा, आता ही वांगी आपण मस्त अशी परतून घेतली.
त्या मावशींचं आणि माझं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. म्हणजे त्या नेहमी माझ्याबरोबर सगळं शेअर करतात, गप्पा मारतात आणि वहिनी वहिनी करून रोज हाका मारतात. त्यांच्यासाठी मी दोन महिने माझ्याकडं कामाला बाई पण बघितली नाही, कारण त्यांना विश्वास आहे की वहिनींकडं मी पुन्हा कामाला जाईन. मग त्यांच्या विश्वासाला मला पण तडा घालवायचा नव्हता, म्हणून मग मी पण दुसरं कोणी बघितलं नाही, घरीच भांडी घासते. तर हे बघा, आता ह्या वांग्याला वाफ आल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेतलं आणि म्हणजे वांगी साधारण बुडतील एवढं पाणी घालून घेतलं आणि झाकण ठेवलं. आता वांगी शिजायला वेळ लागत नाही, कारण आपण आधी वाफ काढून घेतली म्हणून. हे बघा, झाकण काढलं की नाही मस्त अशी वांगी तयार झाली. यातली चार वांगी त्यांना डबा भरून दिली आणि खरंचच मलाही आनंद मिळाला की त्यांना ती भाजी आवडली पण आणि त्यांनी खाल्ली पण. तुम्हाला आवडली का सांगा.